सुरुवात करतोय. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं संकल्पपत्र घोषित केलंय. 8 एप्रिलला भाजपचं संकल्पपत्र हे प्रसिद्ध होणार. तारीख समोर येते आहे. 8 एप्रिलला भाजप आपलं संकल्पपत्र प्रसिद्ध करण्याची शक्यता आहे. या क्षणाची मोठी बातमी, अमित शाह हे 8 एप्रिलला भाजपचं संकल्पपत्र घोषित करणार आहेत. काँग्रेसचं जाहीरनामा आल्यानंतर आता भाजपचा जाहीरनामा कधी येतो याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. वैशाली मालेबार आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. वैशाली, 8 तारीखला भाजपचं संकल्पपत्र समोर येणार आहे, काय सांगाल?
अगदी ऋषी, जी आता माहिती आहे त्या सूत्रांकडून त्याच्यानुसार सोमवारी म्हणजे 8 तारखेला ह्या जो संकल्प पत्र आहे भाजपचा तो समोर येऊ शकते आणि त्यातल्या ज्या घोषणा आहेत 2019 करिता भाजपच्या त्या समोर येऊ शकतात. 3 तारखा होत्या 7, 6, 7 आणि 8, जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा वेळ मागण्यात आला होता घोषणापत्राच्या वेळेस ते देखील उपस्थित असणार आहेत. तर ते त्यापैकी एक 8 तारीख अशी मिळाली अशी माहिती जी आहे ती मिळालेली आहे PMO कडनं. त्यामुळे 8 तारखेला संकल्पपत्र सर्वांच्या समोर येऊ शकते आणि बघणं महत्वाचं असणार आहे की ज्या प्रकारे काँग्रेसनी वेगवेगळ्या घोषणा केल्या त्यामध्ये गरिबांना 72,000 रुपये वर्षाचे द्यायचा प्रॉमिस केलेला आहे आणि इतर ज्या घोषणा आहेत त्याच्यावर bjp कशा प्रकारे वार करते आणि काय नवीन नवीन घोषणांचा जो वर्षाव आहे तो करते ते बघणं महत्वाचं आहे. ऋषी.
नक्की 4 एप्रिलला काँग्रेसच्या या घोषणानंतर, आश्वासना जाहीरनाम्यानंतर आता भाजपचा 8 एप्रिलला संकल्पपत्र समोर येत आहे. धन्यवाद या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.